नमस्कार, माझे नाव संस्कृती रेणुका कैलास बोराडे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे नेपोलियन बोनापार्ट. हे पुस्तक मला फार आवडले. ह्या पुस्तकाचे लेखक डॉक्टर शिरीष रुंडेकर हे आहेत. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर नेपोलियन बोनापार्ट यांचा फोटो आहे. नेपोलियन बोनापार्ट हे फ्रान्सचे जगप्रसिद्ध सम्राट होते. त्यांचा जन्म 15 ऑगस्ट 1769 रोजी झाला. त्यांचे घराणे मूळचे इटलीतील टस्कॅनोचे होते. ते कॉर्सिकाच्या एका सामान्य कुटुंबात जन्मले होते. त्यांच्या वडिलांचे नाव कार्लो बोनापार्ट व आईचे नाव मरिया लेटिशिया बोनापार्ट होते. नेपोलियन हे आईवर तिच्या गुणांमुळे प्रेम करीत होते. नेपोलियन सुरुवातीला तोफखान्यात लेफ्टनंट म्हणून फ्रेंच सैन्यात सामील झाले होते. वयाच्या 26व्या वर्षी ते फ्रेंच अंतर्गत सैन्याचा जनरल झाले. 1804मध्ये वयाच्या 35व्या वर्षी ते फ्रेंचचा सम्राट बनले. नेपोलियनने संपूर्ण युरोप व्यापला होता. नेपोलियन एकाकी, स्वाभिमानी, ध्येयवादी व थोडे अहंकारी होते. त्यांचे निधन 5 मे 1821 रोजी झाले. एक सामान्य सम्राट कसा बनू शकतो याचे उदाहरण म्हणजे नेपोलियन बोनापार्ट. Thank you.